नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण तलाठी भरतीचे झालेले पेपर्स बघतोय. TCS पॅटर्ननुसारचे या ठिकाणी पेपर्स आहेत. काही आपण इतर परीक्षांचे पेपर सुद्धा या ठिकाणी घेतोय, जसं लेखापाल असेल, GMC असेल, ते पेपर सुद्धा TCSने घेतलेले आहेत. त्यामुळे तलाठीची तयारी करताना फक्त तलाठीचेच पेपर करायचे असं डोक्यात ठेवू नका. TCS पॅटर्नचे जेवढे काही पेपर झाले आहेत ते तुम्ही सोडवलेत तर तुम्हाला खूप जास्त फायदा होईल. सुरुवात करूया. आज आपल्या इंग्लिशचे 25 प्रश्न बघायचे आहेत. जबरदस्त असे प्रश्न आहेत आणि तुम्हाला कळेल नेमकं मला काय वाचायचं आहे आगामी परीक्षांसाठी. पहिला प्रश्न आहे, Select the option that expresses the given sentence in active voice. बघा, तुम्हाला दिलंय "Her dictionary has been stolen." आता त्याची डिक्शनरी चोरल्या गेली, कोणी चोरली माहीत नाही. हा बघा, मग या ठिकाणी नोबडी, एनीबडी, समबडी, समबडी काय येणार? ज्या ठिकाणी ऑब्जेक्ट माहीत नाहीये, चोरणारा कोणी माहीत नाहीये, त्या ठिकाणी काय होणार? सब्जेक्ट माहीत नाहीये, त्या ठिकाणी काय होणार? तिची डिक्शनरी करता आहे, ठीक आहे. ऑब्जेक्ट कोणाद्वारे चोरली जाते ते माहीत नाही, त्यावेळेस आम्ही समबडी वापरतो. नोबडी येणार नाही, एनीबडी येणार नाही, समबडी येईल. मग समबडीमध्ये काय? समबडी आता इथे हॅज आलाय ना, पॅसिव्हमध्ये काय होईल? हॅड होईल. समबडी हॅड स्टोलन, काय होणार? Had stolen her dictionary. Somebody had. ज्या ठिकाणी माहीत नाही कोणी चोरलंय त्या ठिकाणी त्या पद्धतीचं कन्स्ट्रक्शन जे आहे ते येणार आहे. थोडक्यात जे आहे की समबडी जे आहे ते इन्व्हॉल्व कुठे असतं तर restructuring the sentence to focus on the actions receiver rather than the actor. असे अनेक उदाहरणे. Somebody stole my car becomes my car was stolen. असं जर आलं वाक्य, my car was stolen, तर तुम्ही somebody stole my car असं म्हणणार आहात. आणि इतरही त्याचे अनेक उदाहरणं तुम्हाला दिसतात. पुढे जातोय आपण. समबडीवर बऱ्याच वेळा प्रश्न आलेले आहेत. Select the most appropriate adjective. बघा, ॲडजेक्टिव्ह तुम्हाला विचारलेला आहे. I have dash dash books than he. Lesser, fewer, less, few. आता इथे दॅन आलेलं आहे. दॅनच्या आधी काय येतं? इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. बघा, तुमच्यासाठी ना एक फेवर हा शब्द आणि एक लेस. आता खरं जर बघितलं, या दोघांचाही जर संबंध बघितला तर स्मॉलर क्वांटिटी तुम्हाला दाखवायची असेल तर त्या ठिकाणी हे शब्द वापरले जातात. ओके, पण fewer is use with countable nouns. Countable असेल तर फेवर यूज होणार आणि लेस जो आहे तो अनकाउंटेबल नाऊन जवळ यूज होतो. आता इथे तुम्हाला काय दिलंय?
बुक्स दिले, आता बुक्स काउंट होऊ शकतात ना, म्हणून इथे फेवर येणार. बघा, fewer countable nouns, less uncountable nouns, तेवढा एक फरक लक्षात ठेवा, तुमचे उत्तर इथे चुकत नाही. पुढे जातोय. The following sentence has been split into four segments. Identify the segment that contains a grammatical error. We should be grateful for our parents for all their love and support. तुम्हाला वाक्य दिले आहे आणि तुम्हाला सांगायचं आहे, अरे चूक कुठे होते? वी शूडमध्ये होते, our parents फॉरमध्ये होते, ऑल their love and सपोर्टमध्ये होते, बी ग्रेटफुल फॉरमध्ये होते. तुम्ही थोडंसं वाक्य बघितलं ना, तुमच्या लगेच लक्षात येईल, अरे कुठे चूक झाली आहे. We should, should बरोबर आहे. We should be grateful to पाहिजे इथे, इथे टू पाहिजे. To our parents for all their love and support, इथे टू पाहिजे. पुढे जातोय. The given sentence is missing punctuation. Choose the option with the correct placement of punctuation marks to make this a meaningful sentence. Think of it like this, what would life be without surprises? बघा, think of it like this. आता या ठिकाणी तुम्हाला हे जे लाईक this म्हटलंय, याच्यानंतर एक हे वापरायचं आहे, पंक्च्युएशन मार्क वापरायचा. कोणता वापरणार तुम्ही? बघ, इथे डायरेक्ट दुसऱ्या वाक्यामध्ये direct double inverted comma, comma नाही, काही नाही, हे तर चूक होतं. इथे अर्धविराम, इकडे अपूर्णविराम नाही चालत. इथे एक चिन्ह वापरलं गेलं इथे पहिल्या वाक्यामध्ये, त्याला हायपन असं आम्ही म्हणतो. काय म्हणतो? हायपन हे चिन्ह या ठिकाणी वापरलं जाणार. हे कशासाठी वापरतो? Use to join words and to separate syllable of single word. त्या ठिकाणी जॉईन करण्यासाठी वापरलं जातं. What would life be without surprise. एक नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे चारचं. पुढे जातोय. In the following sentence, four words are underlined, of which one is incorrectly spelled. Identify the incorrectly spelled word. बघा, these endeared him to their hearts immediately, for even the mildest of us loves to think that he has a forbidding exterior. आता तुम्हाला माइल्डेस्ट हा शब्द दिला आहे, इंडियर्ड दिला आहे, इमिजिएटली दिला आहे, एक्सटेरियर दिला आहे. 5 नंबरचा प्रश्न आहे. यात चुकला काय? माइल्डेस्ट बरोबर आहे, इमिजिएटलीची स्पेलिंग बरोबर आहे, एक्सटेरियरची स्पेलिंग बरोबर आहे. हा जो एंडियर आहे ना, याच्यामध्ये ENDEARED हा एंडियर असा शब्द वापरावा लागेल तुम्हाला. एंडियर्ड म्हणजे काय? Endeared means to make someone or something dear or beloved, or to make oneself more beloved according to dictionaries. म्हणजे एखाद्याबद्दल प्रेम असणं वगैरे, त्यासाठी हा शब्द वापरला जातो. पुढे आपण जातोय. Select the most appropriate meaning of the given idiom. बघा, रेन चेक ही इडियम आहे, याचं मिनिंग सांगायचं आहे. बघा, giving a waterproof cheque to somebody, waterproof cheque देणं असं येतं कधी नाही येणार. A promise to make an offer available some other time.
त्याच्यानंतर checking something in rainy weather, checking of its rain. बघा, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवावं लागेल, इथे रेन आलाय ना, तसं रेन शब्द जिथे वापरले जातील ना ते तर पहिले कट करा. इडियमचं म्हणजे सोपं टेक्निक तेच आहे. रेन चेक म्हणजे काय असतं थोडक्यात? Politely decline an offer or invitation with the understanding that it may be accepted at a later time. म्हणजे सध्या बाबा, not now but maybe later, नंतर कधीतरी बघू, सध्या. A promise to make an offer available some other time. सध्या थोडं थांब, नंतर बघू, तिकीट पुढच्या वेळेस देऊ. हां, रेन चेक म्हटलं जातं त्याला. पुढे the following sentence has been split into 4 segments. Identify the segment that contains a grammatical error. I look forward to see my friend soon. आता इथे घोळ कुठे झालाय? माय फ्रेंडमध्ये झालाय, फ्रेंड्समध्ये झालाय, सूनमध्ये झालाय, लुक फॉरवर्ड टू मध्ये झालाय, सी मध्ये झालाय, आयमध्ये झालाय. इंटरेस्टिंग आहे वाक्य. 7 नंबरचा प्रश्न आहे. आता हे सून म्हणजे लवकरच, भविष्य काळाबद्दलचं वाक्य आहे. आता जरी फ्युचर टेन्सचं वाक्य असेल तर टू सी या ठिकाणी वापरता येणार नाही. I look forward to seeing आला पाहिजे. टू सीइंग, कारण फ्युचर टेन्स दर्शवणारा आहे, टू सीइंग वापरावं लागेल. इथे तिसरं विधान जे आहे ना ते चुकत आहे. 7चं उत्तर 3 आला पाहिजे. लक्षात घ्या, तुम्हाला ग्रॅमॅटिकल एरर, सेंटेन्स स्ट्रक्चर, आणि सेंटेन्स स्ट्रक्चर म्हणजे काय आहे? तुमचा टेन्स आहे, तुमची शब्दाच्या जाती आहे, म्हणजे तुम्हाला बेसिक व्याकरण करायचंच आहे. ॲप्रोप्रिएट सिनॉनिम तुम्हाला ओळखायचं आहे. ऑर्डियल हा शब्द आहे, अँग्युज, कन्फ्युजन, पीस, हेल्थ. बघा 8 नंबरचा प्रश्न आहे. आता हे ऑर्डियल म्हणजे एखाद्याची अग्निपरीक्षा घेणं, एखाद्याला त्रास देणं. मग त्यासाठी आम्ही सेलेस्टियल असाही शब्द वापरतो. ओके, वेदना देणं, टॉर्चर करणं, त्यासाठी शब्द येतो. आणि मग त्यासाठी पहिला शब्द जो येतो समानार्थी अँग्युश, वेदना देण्यासाठी, टॉर्चर करण्यासाठीचा हा शब्द तुम्हाला माहीत असला पाहिजे. बीट अराउंड the Bush, काय भानगड आहे? Select the most appropriate meaning of the given idiom. तुम्हाला इडियम दिली आहे, मिनिंग सांगायचं आहे. Beat around the bush, discussion without having any conclusion, discussion important things for hours, discussion unimportant matters for hours, discuss about a matter without coming to the point. Beat around the bush म्हणजे हे बुश आहे समजा, त्याच्या आजूबाजूला आणायचे, मुळावर घावच घालायचं नाही. आपण म्हणतो ना मुळावर घाव घालणे, इथे तसं नाहीये. Discuss about a matter without coming to the point, पॉईंटवर यायचंच नाही, इकडचं तिकडचं पाल्ला लावायचं. एखादा मास्तर शिकवतोय, कामाचं शिकवणं सोडून इकडचे तिकडच्या फेकू गप्पा मारतोय, तेव्हा तुम्हाला ही इडियम आठवली पाहिजे, बीट अराउंड the Bush. आपल्याला जे पाहिजे ना ते सोडून दुसरंच गाणं वाजवायचं, त्याला काही अर्थ नाही. पुढे जातोय मी. Select the option that correctly rectifies the spelling error in the given sentence. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. Employees were assigned to make sure people did not overcrowd the escalators. आता या ठिकाणी तुम्हाला रेक्टिफाय करायची आहे स्पेलिंग. एम्प्लॉईजमध्ये घोळ आहे का बघा, एस्केलेटर्समध्ये घोळ आहे का, असाईनमध्ये घोळ आहे का, ओव्हर क्राऊडमध्ये घोळ आहे का, करेक्टली रेक्टिफाईज म्हटलेलं आहे. आता एम्प्लॉईज तर हा बरोबर आहे, एम्प्लॉईज हा एम्प्लॉईज करण्याची गरज नाही. असाईन हा वरचाच बरोबर आहे, असाईन. ओव्हर क्राऊड हा वरचाच बरोबर आहे, ओव्हर क्राऊड. इथे हे जे एस्केलेटर्स आहे ना, शेवटचा यस लावण्याची गरज नव्हती. आपण जे लिफ्ट वगैरे म्हणतो ना, त्यासाठी शब्द वापरला जातो एस्केलेटर. आर पर्यंतच, यस नाही, एकच असतो तो. तो त्या ठिकाणी यस लावून त्याला प्लुरल करण्याची गरज नाही आहे. abhyas katta ॲप आहे तुमच्यासाठी, हा नंबर आहे. काही अडचण असेल तुम्ही बॅच घेतल्यानंतर या नंबरला रिसिप्ट पाठवायची, तुम्हाला सगळ्या नोट्स भेटतील. काही अडचण असेल, बॅचची लिंक पाहिजे असेल, या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकतात. abhyas katta ॲपवर तुम्हाला जाता येईल, प्ले स्टोअरला आहे तलाठीची चाणक्य बॅच. आणि सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप शुभेच्छा, स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. त्यानिमित्ताने सध्या डिस्काउंट कोड तुम्हाला त्या ठिकाणी भेटणार आहे, कुपन कोड तुम्हाला फक्त अप्लाय करायची, ते कुपन कोड तुम्हाला त्या ठिकाणी दिसेलच, फक्त अप्लाय करायचं आहे. माफक शुल्कात तुम्हाला सध्या बॅचेस भेटणार आहेत, तलाठी भरती असेल किंवा इतर बॅचेस. अँटोनिम तुम्हाला ओळखायचं आहे. The student remain indifferent to the teacher's lecture, showing no interest in the subject. आता हे इनडिफरंट हा शब्द वापरलाय बघा, इनडिफरंट. आता हे इनडिफरंट म्हणजे काय? The student remain indifferent. 11 नंबरचा प्रश्न. इनडिफरंट म्हणजे लक्ष न देणे. एखाद्या शिक्षकाच्या याच्यामध्ये लेक्चरमध्ये विद्यार्थी लक्ष देत नाही, निष्काळजीपणा करतात, काळजीपूर्वक लेक्चर ऐकत नाही, त्यासाठी इनडिफरंट हा शब्द आहे. मग काय त्याचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला विचारला आहे, नॉनचॅलंट, केअरिंग, अपॅथेटिक, अनकन्व्हेन्शनल. आता निष्काळजीपणा आणि विरुद्धार्थी येईल मग केअरिंग, काळजीपूर्वक केअरिंग. इनडिफरंटचा विरुद्धार्थी शब्द येतो caring. Select the most appropriate punctuation mark to fill in the blank. बघा, the renowned author delivered an inspiring speech captivating the audience. आता इथे तुम्हाला बघायचं आहे की शेवटी काय आहे, तुम्ही पंक्च्युएशन मार्क कोणतं वापरणार, कॉमा वापरणार, एक्सक्लेमेटरी सेंटेन्स हे वापरणार, चिन्ह प्रश्नचिन्ह वापरणार की full stop. The renowned author delivered an inspiring speech captivating the audience, सरळ फुल स्टॉप येणार या ठिकाणी. काही इथे काही प्रश्न विचारलेला नाहीये किंवा कोणता उद्गार दिसत नाहीये तुम्हाला, किंवा त्याच्या पुढे ऑडियन्सच्या पुढे काही शब्दप्रयोग नाहीये, त्यामुळे तिथे कॉमा येणार नाही, सरळ फुल स्टॉपचा वापर करावा लागणार आहे. Select the most appropriate article. बघा आर्टिकल तुम्हाला वापरायचं आहे. 13 नंबरचा प्रश्न आहे. He was one of, बस सरळ वन ऑफ आला की पुढे काय येतो?
Few blind people who smoke, a, an, the, no article. हा चुकलाच नाही पाहिजे आर्टिकलचा. वन ऑफ दच येणार, ती रचनाची ती one of the few blind people who smoke. He has not started, आणि अजूनही म्हणजे not started yet, या ठिकाणी येट वापरावं लागेल. इंटरेस्टिंग आहे आणि सोपे प्रश्न आहेत. थोडा अभ्यास असेल तर काम तुमचं सोपं होणार आहे. Complete the following sentence with the future tense form according to the situation given in the bracket. बघा, येथे म्हटलंय Shamin started to learn Spanish when he was 27. He still learning Spanish. बघा, when is 40 he dash dash. आता जो तो 40मध्ये असेल तेव्हा काय? आता असेल म्हटल्यावर फ्युचर येणार, वूड तर येतच नाही, म्हणजे येऊ शकतो पण त्या ठिकाणी सरळ विधाने. Will have been learning, will learn, will have learn, काय येणार? कोणती वाक्यरचना येणार? Will have been learning Spanish for 13 year. Will have been आणि पुढे लर्निंग कंटिन्युअस, या पद्धतीची ही वाक्यरचना होणार आहे या ठिकाणी. पुढे जातो. Select the option that expresses the given sentence in active voice. बघा, तुम्हाला पॅसिव्ह दिला आहे, त्याला ऍक्टिव्हमध्ये करा. He was appointed as the head boy by the principal. आता ती बायच्या नंतर काय वापरलाय? द वापरलं, the principal वापरलाय. सगळीकडे तुम्हाला माहिती आहे द प्रिन्सिपलने सुरुवात होणार. फक्त पुढे आता इथे जे म्हटलंय वाज अपॉइंटेड, याचं काय करायचं? Had been appointed, appointed, has appointed, had appointed, बस संपलं. इथेच उत्तर आहे तुमचं. 16 नंबरचा प्रश्न आहे, वाजचं काय होणार? वाज अपॉइंटेड आहे, हॅड येणार नाही, हॅज तर येतच नाही, प्रेझेंटमध्ये कशाला येईल? हॅड येत नाही आणि हॅज येत नाही. वाज अपॉइंटेडचा येईल appointed him as the head boy. Appointed, कारण की बघा हा ऍक्टिव्ह आहे, त्याचा पॅसिव्ह केलाय तुम्ही, अपॉइंटेडचा पॅसिव्ह होणार आहे वाज अपॉइंटेड, लक्षात घ्या. Select the most appropriate article to fill in the blanks. The children are going on dash trip to London next month on dash school exchange program. ट्रिपच्या आधी काय येईल आणि स्कूलच्या आधी काय येईल? 17 नंबरचा प्रश्न आहे. A trip to London next month on a school exchange program, अ या ठिकाणी येणार आहे. Select the most appropriate question tag to fill in the blank. Sandy and Vandy have not arrived yet. बघा आता इथे have not म्हटलेलं आहे, क्वेश्चन टॅग not आहे म्हणजे इकडे नॉट वाला तर पहिले कट करा, एक नंबरचं कट झाला. आता इथे हॅव म्हटल्यावर काय येईल? हॅड येईल का? नाही, आर तर येतच नाही. तुमचं उत्तरच आलं हो, काटाकाटी करा, उत्तर येऊन जातं.
Have नॉटचा have they, Sandy and Wendy दोघं जण आहे ना, म्हणून दे आलाय. Select the most appropriate synonym. Shatter नावाचा शब्द आहे, त्याचा समानार्थी ओळखायचा आहे. गव्हर्न, एक्स्ट्रॅक्ट, डिस्ट्रॉय, असं. शॅटर म्हणजे काय? एखाद्याला नष्ट करणे, एखाद्याचा नायनाट करणे, डिस्ट्रॉय करणे, शॅटर. शब्द लिहून घ्या माहीत नसेल तर. Select the most appropriate question tag to fill in the blank. I used to wake up early in the morning. I used to. आता यूज टूचा क्वेश्चन टॅग कसा होईल हो? यूज. आता यूज आहे म्हटल्यावर तुम्हाला ऑलरेडी तुमचं अर्ध काम तर झालंय. यूज आहे म्हटल्यावर तुम्हाला बघा यूजचं युजंट तर होत नाही. ओके, तिथे हेल्पिंग वर्ब नाही ना, पण ते भूतकाळी आहे. भूतकाळी म्हटल्यावर हॅव येत नाही, हे वोंट will not येत नाही, ते फ्युचरमध्ये. यूजसाठी did not येणार. डीड हा तो जो ईडी लागलाय ना यूजला, त्या ईडीसाठी तो डीड भूतकाळी रूप येते. Parts of the following sentence have been given as options. Select the option that contains an error. By the end of the year, I will be working in the finance department for 25 years in this company. आता घोळ कुठे? By the end of the year for 25 years in this company, I will be working in the finance department. He error ओळखायचा. 21 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. बघा, by the end of the year I will be working नाही चालणार इथे. I will have been, will have been पाहिजे, बी नाही चालत. I will have been working in the finance department for 25 years in this company. टेन्सवरचं हे आहे ना, स्ट्रक्चर आहे. Ram is prepared anything. बघा, Ram is prepared from anything, for anything, of anything, by anything. 22 नंबरचा प्रश्न आहे. Ram is prepared for anything, for anything सरळ सरळ आहे. He dash dash about it for a while and that it dash dash actually a dream. तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची, <clears throat> तुम्हाला टेन्स चांगला करायचा आहे, तुम्हाला पार्ट्स ऑफ स्पीच चांगलं करायचं, तुम्हाला आर्टिकल चांगलं करायचं आहे. जर तुम्हाला हे सगळे एरर्स शोधायचे असतील, तुम्हाला प्रीपोजिशन चांगली करायची, मी तुम्हाला काही टॉपिक सांगतोय ते करून ठेवा आधी. He dash dash, he thought, he thinking, he being thought about it for a while and dash dash that it actually a dream. काय काय बसेल? 23 नंबरचा प्रश्न आहे. He thought about म्हणू शकतो आम्ही. Yes, he thought about it for a while and realize that it was actually a dream. इकडे वाज येतोय, इकडे थॉट आला पाहिजे.
2 नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे 23चं. तुम्हाला यातून बरंच काही शिकायला भेटत असणार आहे. आणि एक गोष्ट सांगतो बघा, एक लेक्चर बघून काही तुम्हाला सगळं कळायला लागेल असं अजिबात तुम्ही गृहीत धरू नका. आतापर्यंत आपले जवळपास 60 सेशन झालेले आहेत PYQचे, 2025चे, याच्या आधीचे मी घेतलेले. बघा ना सगळे 1 पासून 60 पर्यंत जी बघा, 60च्या 60 लेक्चर बघा, त्याचे PDF बघा, त्याचे शेवटी आन्सर कीज दिलेले आहे, सोडवा आधी PDF सोडवा, किती स्कोर येतो बघा, नंतर त्याच्यावरचं लेक्चर बघा. जीव तोडून अभ्यास केला ना तर मग तलाठी होणार, अन्यथा नाही. तुमचे पैसे वाया घालवण्यात काही अर्थ नाही. I am going to paint the front door today. I will finish it before you get back. बघा या ठिकाणी तुम्हाला योग्य रिकामी जागा, फ्युचर टेन्सचा वापर करायचा आहे. When you get back I dash. When you get back काय येणार? 24 नंबरचा प्रश्न आहे. I would have, I will have, I will be painted. Painted तर येतच नाही. हॅव कशाला येईल? वुड have कशाला येईल? I will have painted the front door. I will have painted the front door. ते जे गोइंग टू आहे ना त्यासाठी इथे will have वापरलेला आहे. Select the most appropriate proverb for the given statement. बघा तुम्हाला प्रोव्हर्ब आणि इडियम्स हे खूप चांगलं करायचं आहे, तिथे तुमचे 5-6 मार्क्स कव्हर होत आहेत. Someone who is apparently in poor health may well outlive the ostensibly stronger. म्हणजे आपलं काही वेळेस वरून दिसतं ना, अरे फार फार कमकुवत दिसतोय, परंतु काही वेळा तो जास्त जगून जातो. मग याला कोणती प्रोव्हर्ब वापरणार तुम्ही? Creaking gate hangs longest, let sleeping dogs lie, cross the stream where it is shallowest, the road to hell is paved with good intentions. A creaking gate hangs longest म्हणजे बघा ते खडखड करणारे गेट असतात ना, तुम्ही लावताना उघडताना वाजतायत, ते काही वेळेस खूप जास्त दिवस टिकतात. तसंच हे आहे, someone who is apparently in poor health may well outlive the ostensibly stronger. 25चं उत्तर 1 आलं पाहिजे. चला abhyas katta app आहे, डाउनलोड करून घ्या आणि आपला अभ्यास सुरू करून टाका. थांबू.